आज सभागृहामध्ये मी एक लक्षवेधी मांडली आणि त्या लक्षवेधीमध्ये राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी खूप सकारात्मक उत्तर दिलेलं आहे माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचं आणि सरकारचं मी मनापासून विशेष अभिनंदन करतो शेतीशी निगडीत हा विषय आहे शेतकऱ्यांशी निगडीत हा विषय आहे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे जे शेतीचे वर्गवारी आहे ती तीन प्रकारचे आहे एक भोगवटदार वर्ग एक भोगवटदार वर्ग दोन आणि तिसरी इनामवर्ग तीन भोगवटदार वर्ग एकमध्ये काही अडचण येत नाही ती वाडवडलांची जमीन आहे पंजोबाची जमीन आजोबाच्या नावावर आजोबाची परत वडिलांच्या वडिलांची परत मुलाच्या परत अशी पिढ्यान पिढ्या पेड़या, ही रितसर विक्री करणं खरेदी करणं किंवा वारस नोंद करणं यामध्ये काहीच अडचण नाही भोगवटदार दोन आणि इनामवर्ग तीनच्या बाबतीमधला हा विषय आहे भोगवटदार दोनमध्ये जी शासनानं बक्षीस दिलेली जमीन आहे म्हणजे त्यामध्ये महारवतन असेल त्यामध्ये सुतारकी असेल त्यामध्ये ढोरकी असेल त्यामध्ये कुंभारकी असेल त्यामध्ये रामोसी वतन असेल देशपांडे वतन कुलकर्णी वतन पाटील वतन देशमुख वतन किंवा अन्य असे अनेक वतन आहेत आणि त्या बाबतीमध्ये तहसीलदार प्रांत आणि कलेक्टर साहेब यांना राज्य सरकारनं अधिकार दिलेले आहेत की रेडी रेकनरच्या पन्नास टक्के भरून त्यांनी त्यांना विक्री करण्यास परवानगी द्यावी आणि एक कोटीच्या वर जर आलं तर ते परत राज्य सरकारकडे येतंय आणि तिसरा जो विषय आहे देवस्थान इनाम वर्ग तीनचा जेव्हा पूर्वी राजे होते राजांनी अनेक देवस्थानात जमिनी दान दिलेले आहेत किंवा काही लोकांना एखादा देव पावला तर ते देवस्थानला जमिनी दान द्यायचे आणि मग एकोणीसशे पन्नासला ला जो एक कायदा आला मुंबई सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम या एकोणीसशे पन्नासच्या कायद्यानुसार धर्मादाय आयुक्ताकडं या जमिनी नोंद झाल्या शेतकऱ्यांना ते माहीत पण नाही काय या जमिनी धर्मादायीकडं पीटीआर ला कशा काय गेल्या आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या धर्मादायकडे जमिनी नोंद नाहीत त्या पश्चिम महाराष्ट्र देवस्थानकडे नोंद आहेत आता लोकांची अडचण अशी झाली दोन हजार अठराला एक शासनाने निर्णय केला की जे मूळ सदरी लोक होती जे शेतकरी पिढ्यान पिढ्या ह्या जमिनी कसून खातायत आणि देवाची पूजा अर्चा करतायत त्यांना इतर हक्कामध्ये टाकलं इतर हक्कामध्ये टाकल्यामुळं त्यांना जमिनीवरती कर्ज काढता येत नाही तिथं काही बोर मारता येत नाही तिथं व्हीर पाडता येत नाही किंवा आता त्यांना तिथं शेती पण करता येत नाही असा एक संघ तयार झाला आणि राज्यामध्ये ही काय परिस्थिती आहे राज्यामध्ये कोकण विभागामध्ये दोन हजार अठ्ठेचाळीस मंदिर आहेत नाशिकमध्ये एकोणीसशे पंचवीस मंदिर आहेत पुणे विभागामध्ये अकरा हजार पाचशे एकोणपन्नास मंदिर आहेत अमरावती विभागामध्ये एकोणनव्वद आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सात हजार पाचशे ब्याण्णव देवस्थानांची नोंद आहे आणि या खातेदारांची संख्या एक लाख सव्वीस हजार चोवीस म्हणजे हे पूर्वीचे खातेदार आहेत त्यांची वारस करून हे दहा लाखापर्यंत संख्या जात असेल आणि जमीन आहे चार लाख वीस हजार दोन चारशे बावीस एकर जमीन आहे आणि म्हणून मी लक्षवेधीच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदय यांच्याकडे सरकारकडे ही मागणी केली की आपण जसं मराठवाड्यामध्ये माग जो निर्णय केला के, के निजामकालीन ज्या जमीन आहेत त्याच्याबद्दल कॅबिनेटमध्ये निर्णय केलेला आहे आणि तशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या ज्या देवस्थानच्या इनाम वर्ग तीनच्या जमिनी आहेत त्याच्याबद्दल हे खालसा करण्याच्या दृष्टिकोनातून सरकार काही विचार करणार आहे का की जेणेकरून या दहा लाख लोकांना शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल तर सरकारने याबाबत सकारात्मक उत्तर दिलंय की होय आम्ही या शेतकऱ्यांच्या बाजूने आता विचार करतोय आणि तशा पद्धतीनं आम्ही निर्णय घेण्याच्या तयारीत आहे दुसरी मी मागणी अशी केलेली आहे की देवस्थानची जी पूजा अर्चा किंवा ज्या सगळ्या प्रथा परंपरा आहेत त्या पण चालल्या पाहिजेत जमीन विक्री करून पाच टक्के रेडी रेकनर मध्ये हे शक्य होणार नाही आणि म्हणून तशा पद्धतीचा महाराष्ट्रातल्या जी मोठी देवस्थान आहेत त्यांची काही अडचण नाही त्यांच्याकडं मोठ्या प्रमाणामध्ये इन्कम आहे परंतु जी छोटी छोटी मंदिरं आहेत आणि जी या जमिनीवरती अवलंबून आहेत त्याच्याबद्दलचा व्यवस्थितपणे अभ्यास करून त्याच्या रेडी एक चांगली रक्कम ही देवस्थानच्या नावावरती फिक्स डिपॉझिट ठेवून आणि ती लॉक करायची परत ती कुणालाच काढता येणार नाही त्याच्या व्याजावरती ते मंदिर तिथले जे सगळ्या प्रथा परंपरा चालतील तर त्याच्याबद्दलही माननीय मंत्री महोदयाने सकारात्मक उत्तर दिलेलं आहे मंत्री महोदयांनी या पद्धतीनं सांगितलं की दोन हजार सोळाला एक उपसचिवांची समिती नेमलेली आहे आणि त्यांचा अजून अहवाल आलेला नाही तर तो अहवाल लवकरात लवकर येण्याच्या दृष्टिकोनातून सरकार प्रयत्न करेल आणि जे या देवस्थानच्या जमिनीच्या बाबतीमध्ये ज्या लोकांना नॉलेज आहे अशा लोकांना सुद्धा त्या समितीमध्ये टाकलं जाईल आणि त्याचा कायदा करावा लागेल आणि तो कायदा करण्याच्या दृष्टिकोनातून सरकार पावलं उचलेल अशा पद्धतीची भूमिका माननीय मंत्री महोदयांनी घेतलेली आहे आणि इनाम जमिनी दिलेल्या आहेत सरकारनं मराठवाडा आणि विदर्भामध्ये विदर्भामध्ये नजुल म्हणून प्रकार आहे त्यामध्ये फक्त पाच टक्के रेडिरेकनरच्या रक्कम भरून घेतली जाते आणि मराठवाड्यामध्ये जे मदत मास आहे आणि कित मत मास आहे त्याची पण पाच टक्केच रक्कम घेतली जाते पण करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या इनाम जमिनी आहेत Uh, सरकारनं दिलेल्या जमिनी आहेत बक्षीस स्वरूपामध्ये त्यांची पन्नास टक्के रेडी रेकरच्या जमा जा, uh, करून घेताय रक्कम आता ह्या जमिनी रहिवासाच्या जवळ आलेल्या आहेत गावाच्या जवळ आलेल्या आहेत त्यामुळे त्याची रक्कम खूप वाढलेली आहे त्यामुळे पन्नास टक्के भरणं त्यांना शक्य होत नाही मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये जशा पद्धतीनं पाच टक्क्याचा रेडिरेक्नरच्या रक्कम भरून घेतली जाते तशा पद्धतीचा विचार आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये करणार आहात का तर याच्याबद्दलही सरकारनं विचार करू अशा पद्धतीचं उत्तर दिलेलं आहे मी माननीय बाहुणकोळे साहेबांचं आणि सरकारचं मनापासून अभिनंदन करतो का औंद देवस्थानच्या बद्दल मी काली बोललो औंद देवस्थानचा आमचा काळी मात्र संबंध नाही आम्हाला तो विषय पण माहित नाही आणि मुळामध्ये दोन हजार बाराचा हा विषय आहे आणि जे अनेक शेतकरी आहेत ही नियमानुसार आहे की एखादं देवस्थान धर्मादायकडं नोंद नसेल तसील इनाम इनामपत्रकामध्ये त्याची नोंद नसेल आणि त्याची पोकळ नोंद जर सिद्ध झाली तर ते राज्यमंत्री महसूल किंवा महसूल मंत्री ज्यांच्याकडे कुणाकडे अधिकार देवस्थानचे असतील त्यांच्याकडे ते अपिलाच जातात आणि अपील केल्याच्या नंतर त्यांच्याकडं कोर्टा पद्धतीनं सगळी प्रक्रिया चालते ते तहसीलदारांना नोटीस काढतात प्रांतानं नोटीस काढतात धर्मादायला नोटीस काढतात जर ते नगरपालिका नगर परिषदेच्या हातीमध्ये असेल तर नगर विकास विभागाच्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना ते नोटीस काढत असतात आणि ते सगळी कागदपत्रं मागवतात आणि जेव्हा त्यांचं समोर सिद्ध झालं की हे पोकळ नोंद आहे तेव्हा ते आदेश देत असतात त्यामध्ये आमचा काय संबंध आहे मंत्री महोदयांनी तो निर्णय घेतलेला असतो त्यामध्ये गोपीचंद बळकरचा काय संबंध येतो आणि तेव्हा राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं सरकार होतं भाजपच्या नेत्यांच्या वरती आरोप करणं म्हणजे हा पूर्णपणे बालिशपणा आहे आणि त्याच्याबद्दलची मी स्पष्टता दिलेली आहे की जयंत पाटलांचं ते कोणतरी पिल्लू आहे ते पुढं करतायत मी जयंत पाटलांच्या बाबत जी भूमिका मांडतोय त्यांना वाटतं की गोपीचंदला आपण काहीतरी बदनाम केलं डॅमेज केलं तर तो केल, केल थांबेल आणि आपल्यावरती आरोप करायचा राहील अशी त्यांची एक भूमिका असल्यामुळं ते कुणातरी पुढं करतायत तर त्यांनी रितसर करावं त्यांनी अधिवेशना पण दोन वेळा हा विषय मांडला होता जयंत पाटलांनी आता ते एकदम सिनियर लिडर आहेत दोन वेळा ते सभागृहात या विषयात बोलले तुम्ही का बघा त्यांचे व्हिडिओ काढून ते फक्त काहीतरी करायचं दुसरं काही सापडत नाही तर काय करावं या हिशोबाने ते माझ्यावरती आरोप करतायत त्यामध्ये अंध संस्थांचा आणि आमचा काढी मात्र संबंध नाही आणि जर काही असेल तर त्यांनी कोर्टामध्ये जावं आम्ही त्याचं उत्तर देऊ बघा ज्या जमिनी बळकवल्या असतील आणि ज्याची काही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर त्या निश्चित काढण्याचा सूचना मागच दिलेल्या आहेत दोन हजार अठरा ला तशा पद्धतीच्या सूचना सरकारनं दिलेल्या आहेत परंतु दोन प्रकारे या जमिनी रिलीज केल्या जातात एक धर्मादाय आयुक्तांची जर पी टी आरला नोंद असेल तर त्यांची परवानगी घेऊन अशा महाराष्ट्रामध्ये अनेक जमिनी आहेत की ज्याला धर्मादायनी पण परवानगी दिलेली आहे त्या ज्या पर्पजसाठी वापरायचा आहे तो पर्पज त्यांच्याकडे दिला तर आणि नसेल तर त्यांच्याकडे नोंद नसेल इनामपत्रकामध्ये नोंद नसेल नऊ नो चारमध्ये नोंद असेल एकोणीसशे पन्नास पूर्वीचे सगळे सातबारे काढले आणि त्याच्यामध्ये जर अशी काही पोकळ नोंद असेल तर राज्य सरकारला तो अधिकार आहे हे काय असं एकच प्रकरण आहे हजारो प्रकरणामध्ये त्यांनी परवानगी दिलेल्या आहेत आणि त्यामुळं जयंत पाटील जरा बावचळलेले आहेत त्यांना ते सूचना झाले त्यांना वाटतं मी था, मी थांबत नसतो आणि जयंतरावांनी मी कालही सांगितलंय समोरासमोर वार करा मी तुम्हाला करतो कशाला पुढं करा तुम्ही येऊन बोला ना कशाला कुणाला तरी छोट्या कार्यकर्त्याला का पुढं करताय तो कार्यकर्ता का कुठला मला माहीत पण नाही त्याच्याविषयी मला माहिती पण नाही तो कुठल्या गावचा आहे काय आहे आणि त्यामुळे त्यांना काय भूमिका मांडायची त्यांनी स्पष्ट मांडावी आम्ही काही चुकीचं काम केलेलं नाही आणि चुकीचं काम केलं तर कारवाई करा ना काय अडचण नाही आम्ही त्याला फेस करू आता आणि किती वेळा सांगू आम्हाला ना माहित नाही मोहित कंबोजांवर त्यांनी काय आरोप केलाय मला माहित नाही परंतु माननीय देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये जलसंपदा जल खातं जे जी काम महाराष्ट्रभर झालेलं आहे ते इतक्या चांगल्या पद्धतीने काम केलंय मी दुष्काळी पट्ट्याला कार्यकर्ता आहे दोन हजार कोटीचा निधी माझ्या तालुक्यात मी काय तेव्हा आमदार नव्हतो तिथं तिथं काँग्रेसचा आमदार होता तिथं भाजपचाही आमदार नव्हता हो भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व आमदार कुठल्या पक्षाचा आहे बघून काम करत नाही याचं उदाहरण माझंच घ्या ना जत मतदारसंघामध्ये मी निवडून येण्यापूर्वी काँग्रेसचे आमदार होते तिथं भाजपनं दुजाभाव केला नाही की अरे बाबा तिथं काँग्रेसचा आमदार आहे ना आम्ही पैसे कसं देऊ दोन हजार कोटी रुपयाचा निधी दिला आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू आहे त्यामुळं कुठल्या मतदारसंघामध्ये दुजाभाव करण्याचा विषय नाही माननीय आमदार कोळीकर साहेब काय बोललेत हे मला माहीत नाही परंतु देवाभाऊनी जे काम राज्यामध्ये केलेलं आहे ते गट तट पक्ष पार्ट्या न बघता आणि विभाग न बघता काम केलेलं आहे नाहीतर एखादा मंत्री झाला तो त्याच्या मतदारसंघापुरता मर्यादित होतो जयंत पाटला सारखं कोविड आला आणि टाटाने आठ कोटी रुपये दिले कोविड साठी कोविड सेंटर होतं मिरजेत पैसे नेले इस्लामपूरला तसा प्रकार इकडं होत नाही त्यामुळे त्यांचा काय विषय आहे मला माहीत नाही परंतु भाजपाची भूमिका स्पष्ट आहे पार्टीचा आमदार असो अगर नसो त्या सगळ्या विभागामध्ये कामं मोठ्या प्रमाणात होईल निधीमध्ये भेदभाव केला जातोय आमदारांना दिलेल्या पुरोहितच मी ऐकलं आहे